Hello friends, today's recipe कुरकुरीत कोबीची भजी. जे लोक कांदा भजी खात नसतील त्यांच्यासाठी कोबीची भजी परफेक्ट ऑप्शन आहे. त्यासाठी आपण कोबी घेतली आहे, ती बारीक किसून घ्यायची. कट करण्यापेक्षा किसलेली कोबी छान येते. इथे व्यवस्थित कोबी किसून घेतली आहे. त्यानंतर ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. कोबी धुतल्यानंतर त्यात उभा चिरलेला कांदा, जे कांदा खात नसेल त्यांच्यासाठी ऑप्शनल आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद, धने पावडर, लाल मसाला, ओवा, तांदळाचं पीठ घेतलं आहे, कुरकुरीत भजी होते त्याच्याने बेसन पीठ ॲड केलं आहे. मिक्स करायचे सर्व. कोबीला ऑलरेडी पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी ॲड करायचं नाही आहे त्यात. गोळा करून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवले आहेत, तळायला इझी जातील ते. बॉल्स रेडी आहे. पॅनमध्ये तेल गरम केलं आहे, हाय फ्लेमवर तेल गरम केलं आहे. त्यानंतर भजी ॲड करायची त्याच्यात. गॅसचा फ्लेम कमी करू शकता. कमी गॅसवर व्यवस्थित फ्राय करायचे लालसर होईपर्यंत. आता भजी छान अशी लालसर झाली आहे, बाहेर काढू शकता तुम्ही. कुरकुरीत कोबीची भजी ready guys. Thank you. Video आवडल्यास प्लीज लाईक अँड सबस्क्राईब.